मित्रांनो, आजची स्टोरी आहे हॉटेलमधली, जो की रूम नंबर तीनशे नऊमधली स्टोरी आहे. तर स्थळ महाबळेश्वरमधील एक प्रसिद्ध पण जुने हॉटेल. हॉटेलचं नाव शांतिवन. मार्च दोन हजार पंधरा ऋषिकेश आणि त्याची पत्नी कावेरी हे नवविवाहित जोडपं सुट्टीसाठी महाबळेश्वरला गेले. त्यांनी ऑनलाईन एक सुंदर हॉटेल बुक केलं, शांतिवन. हॉटेल खूप शांत आणि निसर्गाच्या कुशीत होतं. पण जेव्हा रिसेप्शनवर पोचले तेव्हा मॅनेजरने थोडा वेळ थांबवत विचारलं, सर, तुम्हाला रूम नंबर तीनशे नऊ दिली आहे, पण ती काहीशी विचित्र आहे. ऋषिकेश हसला, आम्ही शहरातले लोक, भूताखेतावर विश्वास नाही आम्हाला. आणि रात्रीची सुरुवात होती मित्रांनो. संध्याकाळपर्यंत सगळं ठीक होतं, पण मध्यरात्री एक वाजता कावेरीच्या आवाजाने ऋषिकेश उठला आणि कावेरी म्हणली, खिडकीत कोणीतरी आहे ऋषी. आणि त्याने पाहिले, खिडकीच्या बाहेर एक साडीत बाई उभी होती. डोळे खूप पांढरे, केस विखुरलेले. ती खिडकीतून आत बघत होती आणि हळूहळू खिडकीतूनच सरकत आत शिरली. ही माझी खोली होती, माझं सगळं इथं संपलं, आता तुमचंही. ऋषिकेशने लाईट लावले, ती गायब. कावेरी बेशुद्ध झाली आणि दुसऱ्या दिवशी त्याचं सत्य कळलं मित्रांनो. रिसेप्शनिस्टने सांगितलं की काही दिवसापूर्वी रूम नंबर तीनशे नऊमध्ये एका महिलेने आत्महत्या केली होती. ती दर अकराव्या रात्री परत येते आणि जो त्या खोलीत असतो त्याच्या अंगात प्रवेश करते. ऋषिकेश हसला, पण आता त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. कावेरीला तो ओळखतच नव्हता, कारण त्याच्या शरीरामध्ये तिने प्रवेश केला होता. कावेरी प्रचंड घाबरते मित्रांनो, आणि मी ती त्याच्या भावाला फोन करते, आम्ही इकडं हनीमूनसाठी आलेलो आहे आणि आमच्या संग असा प्रसंग झाला आहे, तर ते खूप येड्यावानी करत आहे. तर कावेरीचा भाऊ तिथं येतो मित्रांनो.
आणि कावेरीचा भाऊ आल्यानंतर त्याला समजतं मित्रांनो की ह्या हॉटेलमध्ये भुताटकी झाली आहे. आणि तो आसपासच्या खेड्यागावामध्ये एका जातो आणि तिथे एक मांत्रिक असतो मित्रांनो. त्या मांत्रिकपाशी गेल्यानंतर मांत्रिक आपले तंत्रमंत्र मारतो आणि मारल्यानंतर त्याला तिथं बरा करतो. आणि मांत्रिक म्हणतो की त्या हॉटेलमध्ये परत तुम्ही जाऊ नका, परत गेल्यास असं परत घडण्याची शक्यता आहे. ते म्हणतात नाही नाही आता नाही जाणार. आणि ते तिथून निघतात आणि आपल्या घरी जाण्यासाठी रवाना होतात. मित्रांनो, अशाच नवीन नवीन स्टोरींसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.